मुंबई फॅशन चॅम्पियन लीगच्या अंतिम सामन्यात पुष्प अकॅडमी संघ विजेता तर केपीसीसी उपविजेता झाला आहे. मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरणाचा समारंभ संपन्न झाला आहे.
मुंबई फॅशन चॅम्पियन क्रिकेट लीग स्पर्धेचा अंतिम सामना आणि पारितोषिक वितरण समारंभ आज डोणगाव येथील पुष्प जिमखान्याच्या ग्राउंडवर संपन्न झाला. 16 वर्षाखालील या स्पर्धेत 8 संघांनी सहभाग घेतला होता. यात अटीतटीचे सामने होऊन केपीसीसी आणि पुष्प अकॅडमी यांच्यात अंतिम सामना होऊन पुष्प अकॅडमी संघानं विजेतेपद पटकावलं आणि चषक जिंकला, तर केपीसीसी संघ उपविजेता ठरला. या सर्व सामन्यादरम्यान दमदार कामगिरी दाखवल्याबद्दल अथर्व रवींद्र पाटील याला मॅन ऑफ the series तसंच मॅन ऑफ the match हा खिताब मिळाला. त्याच्या दमदार कामगिरीनं त्याने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. मान्यवरांनी अथर्व पाटील याचं अभिनंदन केलं. त्याचबरोबर बेस्ट बॉलर म्हणून सनी पाचंगे तर मॅन ऑफ the match Sujal Jagtap यांना घोषित करण्यात आलं. या सामन्याचे मुख्य आयोजक सरफराज सय्यद होते. त्यांनी सर्वांचं स्वागत करीत विजेत्यांचं अभिनंदन केलं, तर पारितोषिक वितरण श्री रवींद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. पारितोषिक समारंभास प्रितेश कुलकर्णी, अहमद शेख, सादिक पठाण, जिशान सय्यद आणि सरफराज सय्यद यांची प्रमुख उपस्थिती होती. या पारितोषिक वितरण समारंभाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार श्री गिरीश मंगरुळे यांनी केलं.